नमस्ते बालमित्रांनो, shiksha_in_marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. दोन अक्षरी सोपे शब्द. क ण कण, ख ळ खळ, ग र कर, घ ड घड, च ल चल, छ त छत, ज ग जग, ट ट तट, म ठ मठ, घ ड घड, ढ ग ढग, स ण सण, त प तप, थ र थर, द ळ दळ, ध ड धड, न थ नथ, प द पद, फ ळ फळ, ब घ बघ, भ य भय, म न मन, य श यश, र थ रथ, ल स लस, व न वन, श र शर.
स न सन. ह ल हल. ब ळ बळ. क्ष ण क्षण. य ज्ञ यज्ञ. हे होते दोन अक्षरी सोपे शब्द. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.